रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा मी तुम्हाला सर्वांची आवडती आणि खूप प्रमाणात प्रोटीन देणारी आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होणारी ही भाजी आहे. ही भाजी बघा आहे सोयाबीनची. ही भाजी म्हणजे प्रत्येकाला आवडते आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये ही मी भाजी तुम्हाला करून दाखवत आहे. याला अगदी कमी साहित्य आणि एक्स्ट्रा साहित्याची काहीही गरज नाही आहे. अशा पद्धतीने मी अगदी कमी साहित्यामध्ये तुम्हाला ही भाजी करून दाखवते. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यामध्ये लवंग, दालचिनी आणि मिरे टाकून घेतलेले आहेत. पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे, त्यामध्ये मी हे आपले सोया चंक्स जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. हे बघा उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे जेणेकरून ते सॉफ्ट होतात. हे बघा सोया चंक्स टाकल्यानंतर लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, कारण ते पाणी वरती येऊन ते म्हणजे थोडक्यात दुधाप्रमाणे ते ओतू येऊन खाली सांडतं. त्यामुळे थोडंसं हलवून गॅस बंद करायचा आणि नंतर ते आपले सोया चंक्स जे आहेत ते तसेच झाकून ठेवायचे. हे एक दोन ते तीन पाच मिनिट साधारण तसेच झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण साईडला ही तयारी करून घ्यायची आहे. एका जारमध्ये मी कांदा टाकलेला आहे, तो मी व्यवस्थित बारीक करून घेते. तो बारीक झाल्यानंतर मी त्यामध्येच टोमॅटो टाकलेला आहे, ते देखील मी व्यवस्थित बारीक करून घेते. आता हे बघा कांदा टोमॅटोची मी पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे साईडला बघा आपले सोया चंक्स देखील व्यवस्थित असे भिजलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. बघा अशा प्रकारे हे छान असे सॉफ्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ते आपण एका चाळणीच्या साहित्याने हे सहाय्याने हे पाणी काढून घेणार आहोत. बघा या चाळणीमध्ये मी गाळणीमध्ये मी पाणी ते सोया चंक्स टाकले आणि त्याच्यातलं पाणी काढून घेतलं. नाही म्हटलं तरी त्यात पाणी जरासं राहतं, त्यामुळे हे पाणी आपण एका स्मॅशरच्या सहाय्याने हे असं दाबून मी पाणी काढते, जेणेकरून ते जे पाणी त्यामध्ये राहिलं ना तर त्याची भाजी अशी पानचट लागते. त्यामुळे मी स्मॅशरच्या सहाय्याने असे दाबून व्यवस्थित त्याच्यात शक्य होईल तेवढं हे पाणी काढून घ्यायचं आहे. बघा असं स्मॅशरच्या सहाय्याने असं व्यवस्थित चंक्स जर व्यवस्थित दाबले तर बघा त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघलं जातं आणि अगदी सुटसुटीत हो असे आपले सोयाबीन होतात. बघा ते दाबल्यामुळे एवढं पाणी त्यामध्ये निघालेलं आहे. बघा अगदी सुटसुटीत असे आपले हे सोयाबीन झालेले आहेत. आता आपण इकडे फोडणीची तयारी करणार आहोत. एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे.
हे तेल व्यवस्थित असं आपण गरम करून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकत आहे. हे जे आता आपण टाकणार आहोत अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची मी पेस्ट करून ठेवलेली होती, ती देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. साधारण एक ते दीड चमचा मी यामध्ये हे अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकते. तुम्हाला हवी असेल कमी जास्त तुम्ही करू शकता. हे बघा व्यवस्थित असं आपण भाजून घेणार आहोत. बघा हे व्यवस्थित खोबरं भाजल्यानंतर त्यामध्ये कांदा टोमॅटोची मी पेस्ट टाकत आहे. हे कांदा टोमॅटोची पेस्ट करण्या अगोदर देखील तुम्ही कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊ शकता आणि नंतर त्याची पेस्ट करू शकता, परंतु मी इथे बघा कच्चाच कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. नंतर व्यवस्थित मी या तेला तेलामध्ये भाजून घेते. बघा हे कडेनं असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपले हे सर्व साहित्य भाजलेलं आहे. त्यामध्ये मी जराशीही आपली कोथिंबीर टाकून घेतली. बघा हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची चव अतिशय छान लागेल. आता बघा या भाजीला थिकनेस येण्यासाठी म्हणजे घट्टपणा येण्यासाठी मी इथे सोयाबीन एक वीस ते पंचवीस सोयाबीन बारीक करून घेतलेले आहेत. यामध्ये मी टाकत आहे धणे पावडर. हे बघा मी घरी तयार केलेली धणे पावडर आहे आणि ही लाल मिरची पावडर. तुम्हाला जेवढं तिखट हवं हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि जरासं कलर येण्यासाठी आणि चव येण्यासाठी हळद देखील टाकलेली आहे. बघा हे व्यवस्थित आपले मसाले अगोदर भाजून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मसाले भाजल्यानंतर यामध्ये मी हे आपले सोया चंक्स टाकून घेणार आहे. बघा हे सोया चंक्स व्यवस्थित असे मसाल्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. आता याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी यामध्ये हे जे आपले सोया चंक्स मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते ते देखील यामध्ये टाकलेले आहेत. बघा तुम्ही यामध्ये पाणी, दूध काहीही न घालता अशा पद्धतीने देखील अशीच भाजी तुम्ही खाऊ शकता, परंतु थोडासा रस्सा हवा पाहिजे म्हणून मी यामध्ये एक साधारण दीड कप दूध टाकलेलं आहे आणि एक कप पाणी टाकणार आहे. तुम्ही बघा यामध्ये फक्त पाणी देखील टाकू शकता, परंतु दूध टाकल्यामुळे ना भाजीची चव खूप छान लागते आणि हेल्दी देखील होते. बघा अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे.
बघा, मी गावी आलेले आहे त्यामुळे चिमण्यांचा देखील थोडासा चिवचिव आवाज येत आहे. बघा, इथे आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. बघा, इथे मी आंब्याचं लोणचं साईडला ठेवलेलं आहे. याची देखील मी रेसिपी अपलोड केलेली आहे, ती नक्की तुम्ही बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि नक्की घरी ट्राय करून बघा. धन्यवाद.